शहरामध्ये महायुतीच्या सर्व प्रभागामध्ये प्रचारामध्ये आम्ही आघाडी घेतलेली आहे आणि निश्चितपणे ठाणेकरांनी कायम लोकसभा असो, विधानसभा असो किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक असो, आमच्या महायुतीलाच आशीर्वाद दिलेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी सहकार्य केलं आहे. 100 प्लसचं जे आमचं उद्दिष्ट आहे ते निश्चितपणे पार करता येईल एवढा लोकसमर्थन आम्हाला मिळेल अशा प्रकारचा मला विश्वास वाटतो.
अनेक ठिकाणी आरोप होत आहेत की बिनविरोध निवडणूक लढवण्यावरती भर दिला जातोय, अपक्ष जे उमेदवार आहेत त्यांच्यावरती जोर दिला जातोय, सत्ताधारी आहेत तो असा दबाव टाकतायत. काय नक्की आज सकाळी पत्रकार परिषद देखील घेतलेली आहे, त्यामध्ये राजन विचारे आणि अविनाश जाधव यांनी आरोप केले की जे उमेदवार आहेत त्यांच्यावरती दबाव टाकला जातोय.
नाही, कसं आहे की जेव्हा पराभव दिसायला लागतो त्यावेळेला निरनिराळ्या प्रकारची कारणं पुढे येतात. आता याच्या उलट समजा त्यांचे बिनविरोध निवडून आले असते तर सगळं बरोबर आहे, आणि ज्या वेळेला आमचे जेव्हा येतात बिनविरोध तर त्यावेळेला दाल में काला आहे. असं आहे की शेवटी समोरचे जे उमेदवार असतात त्यांना जेव्हा लक्षात येतं की यांच्यासमोर आपण टिकाव धरू शकणार नाही, आपण विकासाच्या बरोबर जायला पाहिजे, आणि त्या दृष्टीने ते विड्रॉ करतात आणि त्याच्यामुळे विजयाची सुरुवात या बिनविरोध उमेदवारांच्या निवडीने आम्ही सुरू केलेली आहे. त्यांना जिथे जिथे जायचं ते जातीलच, कोर्टात जातील, अनेक ठिकाणी त्यांचा तो हक्क आहे, त्यांना तो बजावू द्या.